नमस्कार, मी मधुसूदन पत्की आणि आपण पाहत आहात एकमेव विचारपत्र DAINIK MAHARASHTRA NEWS. नेमकं तेचच्या या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि च्या भागामध्ये आपण जे पाहणार आहोत ते जयकुमार गोरे जे कॅबिनेट मंत्री आहेत त्यांना सातारा जिल्ह्यावर आणि विशेषतः सोलापूर जिल्हा जो आहे त्याचे जे पालकमंत्री आहेत त्या जिल्ह्यावरही पकड निर्माण करायची आहे आणि एका अर्थाने सातारा जिल्ह्याचं किंग मेकर व्हायचं आहे का या प्रश्नावर घेऊन आहे. या भागामध्ये आपण पाहणार आहोत की जयकुमार गोरे यांनी ज्या ताकदीने गेली 20 वर्ष म्हणजे ही चौथी त्यांची टर्म आहे निवडणूक विधानसभेची जिंकण्याची, आणि या कालखंडामध्ये त्यांनी ज्या पद्धतीने एक धडाका राजकीय त्यांच्या महत्त्वाकांक्षा आहेत त्या पूर्ण करण्याच्या दृष्टीने वाटचाल केलेली आहे त्या सगळ्याकडे आपण पाहणार आहोत. सर्वसाधारणपणे निवडणुका जेव्हा येतात, विधानसभा असेल, लोकसभा असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतील, त्यावेळी एक सर्वसाधारणपणे असं चर्चा होतात, कोण कुठे चाललंय, कोणाला किती जागा मिळतील, कोण नगराध्यक्ष होईल, कोण नगरसेवक म्हणून निवडून येईल. मात्र यामधले अंडर करंट्स जे असतात ते उलगडून दाखवण्याचा प्रयत्न आम्ही या भागामध्ये करणार आहोत. एकूणच सातारा जिल्ह्याचं राजकारण पाहिलं तर एकेकाळी मोठी माणसं म्हणजे स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब असतील किंवा त्यानंतर पृथ्वीराज चव्हाणांचे वडील असतील, पृथ्वीराज चव्हाण, प्रेमलाताई चव्हाण असतील किंवा इकडे अभयसिंहराजे भोसले असतील किंवा उंडाळकर काका, आपण विलासराव पाटील उंडाळकर ते असतील, ही मंडळी एका अर्थाने किंवा लक्ष्मणराव पाटील तात्या असतील, ही एका अर्थाने सातारा जिल्ह्याचं नेतृत्व करायची. यांची नावं पटकन समोर सातारा जिल्हा म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर यायची. एक कालखंड असा होता की रामराजे नाईक निंबाळकर हे साताऱ्याचं एकूणच राजकीय जे आहे ते नेतृत्व करतील असं दिसत होतं. एका अर्थाने ते करतही होते. मात्र आज ही जागा जयकुमार गोरे घेता आहेत का असा एकूणच चर्चेचा विषय आहे. आणि जर काही आपण पाहिलं तर सोलापूरमध्ये त्यांनी ज्या पद्धतीने धडाकेबाज कामाला सुरुवात केलेली आहे, तिथले जे पारंपरिक भारतीय जनता पक्षाचे विरोधक आणि सुशीलकुमार शिंदे यांची जी लॉबी होती त्याच्या विरोधात ते दंड थोपटून उभे राहिलेले आहेत. इनकमिंग करण्याकरता अनेक लटपटी खटपटी ते करतायत आणि केवळ सोलापूर नव्हे तर सातारा जिल्ह्यातही या पद्धतीने त्यांनी काम सुरू केलेलं आहे. आता सातारा जिल्ह्यामध्ये त्यांचा खटाव माण हा भाग आहे, कराड तालुका पूर्ण उत्तर दक्षिण कराड दोन्ही मतदारसंघ असतील किंवा कोरेगाव असेल, वाई आहे, फलटण आहे आणि सातारचा काही भाग आहे, अशा 5-6 तालुक्यांमध्ये त्यांनी आपलं प्राबल्य वाढवण्याच्या दृष्टीने प्रयत्न सुरू केले आहेत. असं म्हटलं जातं की ते पटदिशी जे वरिष्ठ नेतृत्व आहे, उच्चस्तरीय जे नेते मंडळी आहेत त्यांच्याशी पटदिशी मिळून मिसळून घेतात. एक वेळ अशी होती की ते पहिल्यांदा जेव्हा अपक्ष निवडून आले तेव्हा त्यांनी पृथ्वीराज चव्हाण, काँग्रेस यांच्याबरोबर खूप चांगल्या पद्धतीने मिळून मिसळून घेतलं होतं. त्यानंतर त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि देवेंद्र फडणवीस यांचे आत्ता ते अतिशय लाडके किंवा विश्वासाचे सहकारी आहेत असंही म्हटलं जातं. या सगळ्याचा जर का विचार म्हणजे एकीकडे पृथ्वीराज चव्हाणांचेही ते विश्वासू होते आणि आज देवेंद्र फडणवीस यांचेही विश्वासू आहेत. या सगळ्या ताकदीवर म्हणजे काँग्रेसच्या असेल किंवा सत्तेच्या काळामध्ये किंवा आत्ता भारतीय जनता पक्षाच्या सत्तेच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस यांची ताकद असेल, त्यांचं मार्गदर्शन असेल, फडणवीसांचं एक दिशादर्शन असेल, यामध्ये जयकुमार गोरे हे साताऱ्याच्या एकूणच जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आपलं वर्चस्व प्रस्थापित करू पाहत आहेत असं दिसतंय. फलटणमध्ये जसं सांगितलं कराड बाळासाहेब पाटील असतील, रामराजे नाईक निंबाळकर असतील, इकडे आपण बघितलं की महेश शिंदे असतील, या सगळ्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांनी आपापल्या पद्धतीने एक ताकद मोठ्या पद्धतीने रुजवण्याचा प्रयत्न केला आहे. वाईचं आपण उदाहरण पाहिलं तर मकरंद पाटील यांना थेट आव्हान देत त्यांनी मकरंद पाटील यांचाच एक अतिशय जवळचा जो मोहरा होता अनिल सावंत, त्यांनाच आबांच्या विरोधात नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून आबांच्या उमेदवाराच्या विरोधात उभं केलेलं आहे आणि हे सगळं ते स्वतःही आत्ता प्रचार करतायत. त्यामुळे असं एकूण दिसायला लागलेलं आहे की जयकुमार गोरे हे सातारा जिल्ह्याच्या राजकारणात आपलं वर्चस्व प्रस्थापित करू पाहत आहेत. सातारा जिल्हा हा काँग्रेसचा एकेकाळी बालेकिल्ला होता, त्यानंतर राष्ट्रवादी झाला, आज भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात सातारा जिल्हा आहे आणि त्यामध्ये प्रस्थापित जे भारतीय जनता पक्षाची मंडळी आहेत ती प्रस्थापित भारतीय जनता पक्षाची मंडळी दिसत नाहीयेत. मूळची जी भारतीय जनता पक्षाची मंडळी ती दिसत नाहीयेत. तर जयकुमार गोरे किंवा इतर जी मंडळी आहेत जी भारतीय जनता पक्षात आज आलेली आहेत, अतिशय चांगलं काम करतायत, मात्र त्यांचा भाजप झालेला आहे आणि साहजिकच त्यामध्ये सुद्धा जयकुमार गोरे यांनी आघाडी घेतलेली पाहायला मिळते. त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या जुन्या जाणत्या आणि नव्याने आलेल्या सगळ्याच मंडळींना या सगळ्याचा पुन्हा म्हणजे एका अर्थाने प्रस्थापितांचं वर्चस्व मोडून काढणं किंवा नवीन वर्चस्व प्रस्थापित करणं या सगळ्याकडेच एका वेगळ्या दृष्टीने पाहावं लागेल. एक सध्या तरी नक्की दिसतंय की जयकुमार गोरे यांना सातारा जिल्ह्याचं किंग मेकर व्हायची इच्छा आहे आणि त्या पद्धतीने त्यांची व्यूहरचना आहे. हा भाग कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पाहत राहा नेमकं तेच. धन्यवाद.